सकाळी सकाळी म्हटलं की आपली अगदी गडबड उडते, आपली म्हणजे अगदी महिलांची, कारण सकाळी सकाळी डबे करायचे असतात, लोटझाड, पूजा, फरशी, जेवण, म्हणजे कामाची लिस्ट अगदी संपत नाही आपली महिलांची. आणि याचमध्ये जर सकाळी सकाळी डबे असतील तर असंच डबे मुलांचे असू देत, मिस्टरांचे असू देत आणि घरातील आपला स्वतःचा, तर आपल्याकडे येणार असतील तर बाकीचे जेवण आपलं पटकन आटपेल.
पाहुणे जर अशा वेळेला
पण चपात्या करायच्या असतील, डब्याला असू देत किंवा पाहुणे येणार असतील तर मग चपात्यांना वेळ लागतो. तर आणि आपण एकट्या जर असू, पाहुणे कोणी येणार असतील आणि आपण एकट्या असू करणार त्यात, तर मग काय बघायला नको, घाई उडते आपली, तारांबळ उडल्याचं. अशा वेळी मी कोणती आयडिया करते, तर ती आयडिया, ती trick मी आज तुमच्याशी या व्हिडिओद्वारे शेअर करते. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या YouTube चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते.
तर आज आहे मराठी भाषा गौरव दिन. तर अशा गौरव दिनाच्या शुभेच्छा.
मराठी भाषा
कारण आपण मराठी बोलतो, वाचतो, लिहितो आणि विचार जे करतो आपण तर मराठीतून. इतर भाषा आपण किती बोललो तरी आपण आधी जेव्हा जो विचार करतो, पहिला जो विचार येतो मनात तो आपल्याला मराठीतूनच आपण विचार करतो कोणत्याही बाबतीत. मराठी भाषा तेवढीच समृद्ध आहे. पुन्हा एकदा आपल्याला सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
मराठी भाषा गौरव दिनाच्या
आजच्या व्हिडिओमध्ये चपाती भरभर कशी करावी हे सांगतानाच चपाती मऊ होण्याविषयी पण काही tips देणार आहे. तर पहिली टिप म्हणजे आपण जेव्हा गहू दळून आणतो ते गहू अगदी बारीक पीठ दळून आणायचं. आपण पीठ जर जाडसर दळलेलं असेल तर चपाती कडक होण्याची शक्यता असते. आणि आपण पीठ जेव्हा चाळतो तेव्हा जो कोंडा असतो त्या कोंड्यामध्ये फायबरयुक्त घटक असतात की जे अन्नपचनासाठी आपल्याला उपयोगी ठरतात. पण काय होतं, जर गिरणीत अस्वच्छता असेल, स्वच्छता नसेल किंवा एखादा गव्हाचा कण राहू शकतो पिठात, म्हणून आपण चाळून घेत असतो. आता पीठ मळताना आपण मीठ चवीप्रमाणे घालून घ्यायचं आणि पाणी मात्र वापर करताना आपण थोडं थोडं पाणी वापरायचं आहे पीठ मळताना. एकदम पिठात पाणी ओतून घ्यायचं नाही आणि पीठ मळताना एकदम पातळ किंवा एकदम घट्ट मळायचं नाही, तर मऊसर अशी कणिक मळून घ्यायची. आणि कणिक मळून झाली की त्याला तेलाचा हात फिरवून घ्यायचा, नाहीतर मग थोड्या वेळाने कणिक जी असते ती सुकल्यासारखी होते आणि आत मऊ असते. आणि ती झाकून ठेवायची एक अर्ध्या तासासाठी. आणि मग आपल्याला अर्धा तास वेळ नसेल निदान 15 मिनटं तरी ठेवावी, आणि किमान अर्धा तास ठेवावी, म्हणजे छान आपल्या चपात्या तयार होतात मऊसर अशा. मी अशी आता ह्याला होल पाडून घेतले आणि आता ही कणिक मी झाकून ठेवणार आहे आणि मग अर्ध्या तासाने याच्या चपात्या करायला घेणार.
आता इथे अर्धा तास झालेला आहे. मी चपात्या करायला घेते, असे गोळे करून घेते. आता आपण नेहमीची एक पद्धत वापरतो ती म्हणजे कोणती, तर एक एक असा गोळा घ्यायचा, म्हणजे असे 10 आपल्याला 10 चपात्या करायच्या तर 10 गोळे करून घ्यायचे, म्हणजे तेवढा आपला वेळ वाचेल. एवढी एक आपल्याला पद्धत माहिती आहे. पण त्याच्या पुढे जाऊनही थोडासा वेळ आपल्याला आणि वाचवता येईल, तर तो कसा ते मी आता तुम्हाला दाखवते. असे गोळे करून घ्यायचे आपल्याला जेवढ्या चपात्या करायच्या आहेत तेवढे, आणि आपण मग एक एक घडी करत बसतो. तर तशी मी एक एक घडी करत बसणार नाही आहे, तर मी दाखवते कशा एकदम मी घड्या करणार आहे. तर एक एक असा गोळा घ्यायचा आणि त्याला पीठ जरा लावताना पहिल्या सुरुवातीला जास्त लावायचं, जेणेकरून मी आता ही एका गोळ्यावर दुसरा गोळा ठेवते, जेणेकरून चिकटू नये दुसऱ्या गोळ्याला म्हणून. आता पुन्हा तिसरा गोळा घ्यायचा, त्या दुसऱ्या गोळ्यावर ठेवायचा. तर तिसऱ्या गोळ्यावर पुन्हा मी चौथा गोळा ठेवून घेणार आहे. त्याला पण पीठ जास्त लावायचं, फक्त एवढं विसरायचं नाही की पीठ जास्त लाव. आणि जर पीठ मात्र पातळ झालं असेल तर या पद्धतीने आपल्याला करता येणार नाहीत चपात्या. अशा मी आता 5 हे असे गोळे ठेवून घेणार आहेत एकमेकांवर. पीठ आणि जरासं ते व्यवस्थित करून घेतलं आणि एकत्र अशा हे मी 5 लाट्या लाटणार आहे आणि अजिबात चिकटत वगैरे नाही. आता हे पीठ बघितल्यावर तुम्हाला ओळखलंच असेल, मी मळलं जेव्हा किंवा एखादा गोळा मी करून दाखवते तेव्हा अगदी घट्ट नव्हतं की बाबा घट्ट होतं म्हणून चिकट नाही असं नाही, किंवा एकदम पातळ नाही, मऊसर आहे कणिक. कारण पुढे जाऊन आपण जेव्हा चपाती भाजू तेव्हा तुम्हाला ओळखेलच की चपातीचं टेक्स्चर बघितलं की ती छान मऊसर झालेली आहे, छान फुगलेली आहे, हे लक्षात येईलच. तर 5 मी असे हे लाट्या ठेवल्या, त्यांना आधी लगेच भरभर तेल लावून घेतलं. आता पीठ लावून घेते, म्हणजे एकदम होतं. एक एक आपण जी घडी करत बसतो त्यापेक्षा हे एकदम होऊन जातं, वेळ वाचतो आपला. म्हणून ही एक ट्रिक आपण करायची, कारण एकटं असताना आपल्याला एक एक घडी घालत बसण्यापेक्षा हे बरं. हे आता एकदम दोन दोन पण घड्या हे अशा होतात आपल्या. तर अशा घड्या पटापट करून घ्यायच्या, म्हणजे तेवढा वेळ वाचतो आपला. या बाजूला पण मी तेल लावलेलं आहे, पीठ घालणार आता, आणि पटकन अशा आपल्या ह्या घड्या तयार होतात. आता घड्या तर आपल्या इथे पटकन तयार झाल्या, पण चपाती मऊ होण्यासाठी आणि त्याला पदर सुटण्यासाठी मी जे आता घड्या घालताना केले, म्हणजे तेल लावलं आधी गोल लाटल्यावर, किंवा त्यावर पण पीठ टाकलं, पुन्हा फोल्ड केल्यावर तेल लावलं आणि पीठ टाकलं. तर ते करायचं कशासाठी, चपाती मऊही होते आणि पदरही सुटतात. ते पुढे जाऊन मी दाखवते. आता चपाती लाटताना बघा की बाहेरच्या बाजूने, म्हणजे मधी जास्त लाटायची नाही आहे, बाहेरच्या बाजूनेच चपाती जास्त लाटायची. मी आणि एक दोन व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. आता इथे माझी चपाती पूर्ण लाटून झालेली आहे, आता भाजून घेऊया. चपाती भाजण्यासाठी मी तवा आधी ठेवलेला होता गॅसवर. आता चपाती जेव्हा आपण आधी टाकतो तेव्हा medium to low gas flame असावी, आणि जेव्हा आपण उलटतो चपाती तेव्हा जराशी फुल असावी, कारण मग जर बारीक म्हणजे लो असेल जर फ्लेम तर चपाती कडक होण्याची शक्यता असते, फुलत नाही चपाती अशी फुगत नाही. त्यामुळे नंतर मात्र मीडियम टू लो करावी, पण दुसऱ्या वेळेला आपण जेव्हा पलटतो तेव्हा जरासा आपली फ्लेम जी असते ती मोठी करावी आणि सुरुवातीला मीडियम टू लो असावी, कारण चपाती जेव्हा आपण भाजतो तेव्हा ते तापमान जे आहे तेही व्यवस्थित असायला पाहिजे, कारण कमी जरी असलं तरी कडक होणार आणि एकदम जर जास्त वाढलेलं असेल सुरुवातीपासूनच तर करपून जाणार चपाती, व्यवस्थित भाजली जाणार नाही. ही बघा चपाती छानपैकी भाजली, टेक्स्चर बघितल्यावर ओळखत असेल. आता दुसरी एक चपाती भाजून दाखवते. आता चपाती करताना फक्त चपाती भाजणे किंवा पीठ मळणे एवढीच गोष्ट महत्त्वाची नाही, तर चपातीचं पीठ दळून आणण्यापासून ते चपाती आपण भाजण्यापर्यंत सगळ्याच गोष्टी महत्त्वाच्या आहेत. म्हणजे दळताना बारीक दळलं पाहिजे किंवा मळताना व्यवस्थित, म्हणजे घट्ट मळायचं नाही किंवा पातळ मळायचं नाही. याच्यापासून आपण जी घडी करतो त्या घडीत व्यवस्थित तेल पीठ टाकलं पाहिजे. जर आपल्याला पदर सुटायचे असतील, मऊ करायची असेल, पुन्हा लाटताना व्यवस्थित लाटली पाहिजे, मधीच फक्त जाड किंवा कडेला पातळ असं नाही, तर एकसारखी चपाती लाटली पाहिजे. भाजतानाही त्याचं तापमान योग्य असलं पाहिजे, कमी अधिक हे आपण केलं पाहिजे, कारण अगदी सुरुवातीपासूनच मोठं असेल तर करपून जाईल चपाती, किंवा अगदीच कमी ठेवली तर कडक होऊन जाईल चपाती. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वपूर्ण आहेत. अगदी पीठ दळण्यापासून ते भाजण्यापर्यंत या सगळ्या गोष्टी लक्षपूर्वक करायच्या सुरुवातीला. एकदा आपला हात बसला की छान चपात्या आपल्याला जमायला लागतात.
आणि चपाती भरभर होण्याविषयी
मी जी तुम्हाला trick सांगितली ती trick तुम्ही अवश्य करून बघा. मी बऱ्याच वेळेला म्हणण्यापेक्षा ज्या ज्या वेळेला चपाती करते त्या त्या वेळेला मी तशा त्या घड्या घालून घेते, तसे ते एकदम गोळे ठेवून एकदम घड्या घालून घेते, त्यामुळे आपला वेळ वाचतो. कारण आपण एक एक गोळा घेऊन पुन्हा गोळे फक्त एकत्र एकदम एक 10 करायचे असतील चपात्या 10 करतो, पण एक एक मात्र घडी घालत बसतो, तर त्यापेक्षा ती trick उत्तम आहे. आणि चिकटत वगैरे नाही पीठ जास्त लावलं तर. नंतर मात्र पीठ लावायचं नाही आपण जास्त, आधीच मात्र पीठ लावून घ्यायचं. आणि तशा घड्या घातल्या म्हणून काही, तशा लाटले एकदम हे म्हणून काही चपाती कडक होणे किंवा मऊ होणे असं काही नाही, कारण चपाती तुम्हाला दिसतेच समोर, ते बघताय तुम्ही चपाती, त्यावरून कळत असेल की टेक्स्चर बघून की छान चपाती मऊसर अशी झालेली आहे आणि त्याला पदरही सुटलेले आहेत, छान मऊसर होते. तर या सगळ्या तुम्ही tips फॉलो केलात तर निश्चितच तुमच्या चपात्या भरभरही होतील, तुम्हाला कंटाळा अजिबात येणार नाही चपाती करताना, कारण चपाती मऊही होणार आणि चपातीला पदरही सुटणार. त्यामुळे छान चपात्या झाल्या की आपल्याला करायला पण उत्साह वाटतो. त्यामुळे अशा प्रकारे या सगळ्या tips तुम्ही फॉलो करा आणि बघा चपात्या अशा करून.
इथे माझ्या चपात्या सगळ्या करून झालेल्या आहेत आणि कोमट आहेत या, तर अगदी संध्याकाळपर्यंत जरी ठेवल्या तरी छान मऊसर राहतात. आणि चपाती ठेवताना एक एक चपाती ठेवण्यापेक्षा अशा एकमेकावर चपात्या ठेवायच्या किंवा दोन दोन चपात्या घ्यायच्या आणि मग त्या एकत्र अशा ठेवायच्या, किंवा मग एकत्र अशा चपात्यांचा ह्या मधून असं फोल्ड करायच्या आणि ठेवायच्या, म्हणजे मऊसर राहतात जास्त वेळ. आता ही चपाती बघितल्यावर ओळखत असेल की मऊसर झालेत का नाही. यातली एखाद दुसरी चपाती जरी राहिली तरी संध्याकाळपर्यंत अगदी मऊ राहते. तर हे चपाती बघितल्यावर लक्षात येते. मी अशा चपाती तुम्हाला करून दाखवते म्हणजे लक्षात येते की चपाती मऊसर झालेली आहे. आणि मी सांगितलेल्या पद्धतीने तशा झाल्यावर चपाती तयार झाल्यावर पण अशा फोल्ड करायच्या मधून आणि ठेवायच्या, म्हणजे मग जास्त वेळ मऊसर राहतात. अशा मधून फोल्ड करायच्या आणि ठेवून द्यायच्या. आता आपण चपातीला जे पदर सुटले ते बघूया. अशा प्रकारे बघा इथे चपातीला छान असे पदर सुटलेले आहेत. आणि I hope की तुम्हाला आजच्या व्हिडिओमधील मी जी काय माहिती सांगितली चपाती करण्याची ती सगळी समजली असेल आणि नक्की हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हाला नक्कीच याचा उपयोग होईल.
तर आपण चपाती जेव्हा करतो तेव्हा एक एक गोळा घेऊन एक एक घडी घालण्यापेक्षा अशी मी जी trick वापरलेली ती वापरली आणि ज्या काही मी सांगितलेलं आहे की पीठ वगैरे जास्त वापरायचं काही म्हणून, तर त्याप्रमाणे केलं की थोडा का वेळ असेल ना आपला वाचतो आणि आपल्या चपात्या लवकर होतात. एक एक घडी घालत बसलं की वेळ होतो, कारण आपल्याला सकाळी सकाळी घाई असते. त्यामुळे अशी मी आयडिया बऱ्याच वेळा वापरलेली आहे, मी पण वापरून बघा. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनलवर हा व्हिडिओ नवीनच पाहत असल्यास आपल्या YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्कार.